श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. आज आपण पाहणार आहोत गणेश उत्सवामध्ये आपण मूर्ती आणताना किंवा बसवल्यानंतर किंवा विसर्जन झाल्यानंतर जर मूर्तीच्या एखाद्या अवयवाला दुखापत झाली, भंग पावली तर मग काय करायचं? आता तीन प्रकार आहेत. गणपती बाप्पा घरी आणताना रस्त्यामध्ये जर एखाद्या वेळेस मूर्तीच्या एखाद्या अवयवाचा भंग झाला किंवा तुटली किंवा काही झालं तर अशा वेळेस अवयवाची दुखापत झाली असेल तर ती मूर्ती प्राणप्रतिष्ठित नसते, त्यामुळे तात्काळ तिचं विसर्जन करून द्यायचं, न घाबरता, कुठल्याही प्रकारची मनात शंका न आणता. त्यात कुठल्याही प्रकारचा दोष नसतो आणि दुसरी मूर्ती आणून पूजावी. आता दुसरा प्रकार, समजा मूर्ती घरी आणली आहे, प्राणप्रतिष्ठा झाली आहे, पूजा करत असताना किंवा प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर त्या मूर्तीमध्ये एखादा भंग झाला किंवा एखादा अवयव गळून पडला किंवा कुठल्याही प्रकारचा दोष निर्माण झाला, अवयव दुखापत झाली तर अशा वेळेस काय भूमिका घ्यायची? अशा वेळेस न घाबरता त्या ठिकाणी मूर्तीवर उत्तर पूजेच्या अक्षदा व्हाव्यात आणि मूर्ती विसर्जन करायची आणि तात्काळ त्या ठिकाणी देवाची माफी मागायची आणि ओम गंग गणपते नमः या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. तसंच तुम्ही विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं 12 वेळा पठण करावं. याच्याही पलीकडे जाऊन जर मनात शंका निर्माण होत असेल तर आपल्या कुलपुरोहितांमार्फत अद्भुत दर्शन शांती करून घ्यावी. अशा प्रकारे जर असा प्रसंग ओढावला तर आपल्याला मार्ग सापडतो. अजून एक प्रकार घडतो. समजा उत्तर पूजा झाल्यानंतर विसर्जनाला घेऊन जात असताना बाप्पाच्या मूर्तीला एखादा भंग झाला तर मग काय करावं? अशा वेळेस सुद्धा निशंक मनाने मूर्तीचं विसर्जन करावं, कारण शास्त्रानुसार उत्तर पूजा झाल्यानंतर मूर्तीतील प्राण निघून गेलेला असतो आणि तरी मनात कुठेही काही शंका वाटली तिन्ही अवस्थेमध्ये तर आपण ओम गंग गणपते नमः या मंत्राचा जप करावा किंवा विष्णू सहस्रनामाचं पठण करावं आणि अद्भुत दर्शन शांती करायला हरकत नाही. अशा प्रकारे तिन्ही अवस्थेमध्ये जर बाप्पाच्या बाबतीत कुठली दुखापत घडली तर असा निर्णय शास्त्रानुसार घ्यायला हवा. मनात कुठल्याही प्रकारचा किंतु शंका न घेता अत्यंत प्रेमाने भगवंताकडे माफी मागून हा विधी करायला हरकत नाही. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.